नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे पारंपरिक पदार्थ एकदम भरपूर असा कॅल्शियमयुक्त, ते म्हणजे उडीदाचे डांगर. आपल्या आजी पणजीपासून हे चालत आलेला पदार्थ आहे, त्यामुळे त्यांची हाडं वगैरे मजबूत असायची. चला वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करतोय. तर इथे एक वाटी मी उडीद घेतलेले आहेत. उडीद इथे मी अख्खे घेतलेले आहेत. तुम्ही जर सालवाली डाळ असाल घेतला तरी चालेल, पण शक्यतो करून अख्खे उडीद घ्या. आता हे उडीद आपण खमंग असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एकदम वास येईपर्यंत आपल्याला हे उडीद हे भाजून घ्यायचं आहे. उडीद भाजताना जसे आपण पापड भाजल्यानंतर वास येतो त्या प्रकारे ह्या उडदाचा वास येतो, त्या प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती भाजले तरी चालेल. तर इथे मी एक दहा ते पंधरा मिनटं हे उडीद अशी मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहे. हा पदार्थ मुलांनासुद्धा आवर्जून द्यावा, आठवड्यातून एकदा ते दोनदा द्यावा, कारण की मुलं खेळत वगैरे असतात, त्यांची हाडं वगैरे दुखत असतात. तुम्ही आठवड्यातून एकदा तरी हा पदार्थ बनवून दिला तरी चालेल. खूप छान लागतो हा पदार्थ. आंबट आणि तिखट असल्यामुळे ह्याची चवसुद्धा खूप छान येते या डांगराला. तर इथे माझे उडीद भाजून झालेले आहेत. तर इथे साहित्य काय काय घेतले ते सांगते मी. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे आणि पाच ते सात अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं मी बारीक चिरून घेणार आहे. जर मुलं खाणार असेल तर तुम्ही ही हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. आता इथे मी सगळ्याच उडदाच्या पिठाचे डांगर बनवणार नाही, इथं पळीभरच पिठाच्या उडदाचे मी डांगर बनवणार आहे. जोपर्यंत आपले उडीद थंड होतात तोपर्यंत आपण इथे कांदा वगैरे चिरून घेऊयात. तर मिरची ते मी एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर असेल तर ती आवर्जून घाला, कारण की गावी गेले असल्यामुळे माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, त्यामुळे मी इथे कोथिंबीर घातलेली नाही. घरातील सगळ्या भाज्या संपल्या होत्या, पटकन हा पदार्थ दिसला ते म्हणजे उडीद. आणि पटकन होणारा पदार्थ आहे तो म्हणजे उडदाचे डांगर, त्यामुळे मी इथे उडदाचे डांगर बनवलेले आहे आज. तर हे उडदाचे पीठ तुम्ही महिनाभर ठेवू शकता, या पिठाला काहीसुद्धा होत नाही. उडीद भा खमंगपणे भाजलेले असतात, त्यात जाळी वगैरे बिलकुल होत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे हे बनवून ठेवू शकता. तर इथे काय काय साहित्य घेतले ते सांगते. मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार इथे मीठ आणि हळद घेतलेले आहे. तर इथं उडीद चांगले थंड झालेले आहेत आणि ते मिक्सरवर चांगले असे बारीक करून घेतलेले आहेत. तर आता बारीक इतके करायचे आहेत की आपल्याला एकदम जसे आपण पीठ किंवा डाळीचे पीठ वगैरे बारीक असतात त्या प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जे आता चाळून राहिल्यानंतर जे उडीद राहिलेले असतात थोडेसे अख्खे वगैरे, ते तुम्ही परत आणि मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर इथे बघू शकता थोडेसे असे राहिलेले आहेत, ते सुद्धा मी बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण एका चाळणीच्या साहाय्याने हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे पीठ. आता हे पीठ तुम्ही महिनाभर ठेवू शकता. तर मी ते सगळ्या पिठाचे हे डांगर बनवणार नाही, पळीभरच पिठाचे इथे मी डांगर बनवणार आहे. तर चांगलं असं बारीक झालेलं आहे पीठ. आता हे एका मी भरणीमध्ये भरून ठेवते आणि जे लागणार आहे तितक्याच पिठाचं आपण हे डांगर बनवणार आहे. उडीद खाल्ल्यामुळे अनेक फायदे होतात, जसे की पचन सुधारते, हाडे मजबूत होतात, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहे, हृदयाचे आरोग्यसुद्धा सुधारते आणि फॉस्फरस आणि लोह यासारख्या आवश्यक पोषण तत्वांनी हे उडीद भरलेले असतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी हे उडदाचे डांगर किंवा आपण उडदाचे कोणतेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता, डांगरच खावे असे नाही. तर इथे मी पळीभर पीठ घेतलेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते भरणीमध्ये एका भरून ठेवलेलं आहे. हे तुम्ही फ्रीजच्या बाहेरसुद्धा महिनाभर आरामात हे पीठ राहतं, याला काहीसुद्धा होत नाही. दोन ते तीन महिने ठेवला तरी चालेल, कारण की याला आपण भाजलेलं वगैरे आहे. तर इथे पळीभर मी पीठ घेतलेलं आहे. आता जो लसूण मी चेचून घेतला होता तो टाकलेला आहे. आता टाकायची आहे आपल्याला हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही चेचूनसुद्धा टाकू शकता किंवा चिरूनसुद्धा टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता. इथे मी एका माणसासाठी हे डांगर बनवत आहे, त्यामुळे इथे एकच कांदा घातलेला आहे. तर छान असं आपल्याला हे हाताच्या साहाय्याने चांगला कांदा आणि पीठ हे एकत्र करून घ्यायचं आहे. जे कांद्याचे जे एकदम सुटसुटीत असा आपल्याला हा कांदा करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, प्रत्येक जागी उडदाचं पीठ हे लागलं जातं आणि त्याला आपल्या डांगरला एक छान अशी कांद्याची चव उतरते. त्यामुळे इथं सगळं कोरडं पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि जे राहिलेले शिल्लक जे जिन्नस होते ते सुद्धा मी यामध्ये टाकलेलं आहे. आता तुम्ही इथे पाणीसुद्धा घालू शकता. पाणी घातलं तर थोडंसं तेल टाका दोन चमचे, आणि जर ताक टाकला तर तेल नाही टाकलं तरी चालेल, पण इथे मी ताक वापरलेलं आहे. तर एकदम असं ताक आपल्याला घालायचं नाही, थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे ताकामध्ये. तर लागेल तसं मी इथे ताक घातलेलं आहे, पाहू शकताय. दोन ते तीन वेळा इथे मी थोडं थोडं करून ताक घालणार आहे. त्याने काय होईल, पीठ आपल्याला भिजवताना एक अंदाज येईल, त्यामुळे इथे मी थोडं थोडं करून असं ताक घालणार आहे. तर अजून थोडंसं आपल्याला हे कोरडं वाटतंय, त्यामुळे मी इथे आणखीन थोडंसं असं ताक घालणार आहे. तुम्ही ताकाच्या ऐवजी दही घातलं तरी चालेल, पण जेव्हा तुम्ही जेवणाच्या आधी एक अर्धा ते पाऊण तास हे डांगर बनवा, म्हणजे त्याला खूप छान असं पीठ भिजलं जाईल. यासाठी अर्धा ते पाऊण तास आधी हे डांगर बनवून ठेवा आणि जेवणाच्या वेळेस घेऊ शकता. तर इथे आपलं हे डांगर तयार झालेलं आहे, पाहू शकताय. तर इथे कलर वगैरे खूप छान आलेला आहे आणि जे राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ होतं ते मी असंच ठेवणार आहे. तुम्ही हे ज्वारीच्या भाकरीसोबत आरामात खाऊ शकता, गरम गरम भाकरीसोबत नक्की खा. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.